नमस्कार, जय शिवराय सर्वांना. प्रमोद सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ यूट्यूब चॅनल. आज लोकशाही व्यवस्थेमध्ये आपण आरक्षणाच्या लढ्यावरती गेले 20 ते 25 वर्ष लढाई देत असताना ह्या व्यवस्थेमध्ये एवढं अपयश का येतं, ह्या प्रश्नावरती काल आपल्या मराठा क्रांती मोर्चाचा प्रथम वर्धापन दिन फलटणमध्ये झाला. त्यावेळेस ही चर्चा सर्व बांधवामध्ये होती की आपण एवढा मोठा लढा देतोय, नेमकं कशामुळे आपल्याला आपला प्रश्न मार्गी लागत नाही, एवढे मोठे मोर्चे काढतोय आपण. आज मयत संतोष देशमुख दुर्दैवी घटना आहे आणि तरी सुद्धा काही बांधव जे आहेत ते जातीचं राजकारण आपल्या समाजाचेच असो किंवा OBC SC समाजाचे असो, जातीय चष्मा लावून त्याच्याकडे बघताना दिसतात. आज गुन्हेगाराला जात नसते, पीडिताला जात नसते, परंतु जो त्या चष्म्यातनं बघतो त्याची जात मात्र दिसते. जातीपातीचं राजकारण महाराष्ट्राला कुठे नेणार आहे हा येणाऱ्या काळात निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळेल. परंतु त्यापूर्वी या देशामध्ये जे केंद्र शासन, राज्य शासन एखादं विधेयक तयार करण्यापूर्वी सूचना मागवतं, त्या सूचना ज्या आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्यापर्यंत पाठवणं गरजेचं असतं. त्यासाठी मात्र आपण जागरूक नसतो. आज मी हा प्रगती चळवळ यूट्यूब चॅनल जो आहे तो संवादासाठी, नेमकं सुसंवाद होणं गरजेचं आहे, त्यासाठी आपला चॅनल हा चालू आहे. राज्य शासन असो, शासनाच्या विविध संस्था असो, आता सहकारी संस्था ज्या आहेत, कारखाने असो, सहकारी सोसायटी असो, पतसंस्था असो किंवा मजूर संस्था, पाणी पुरवठा संस्था असो, अ ब क ड असे चार वर्ग जे आहेत त्यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील राजकारण जे आहे ते ग्रामीण राजकारण खूप ढवळून निघणार आहे. त्यावेळेस आपण भेटणारच आहोत. परंतु मराठा आरक्षण प्रश्न हा बाजूला पडतोय. मयत संतोष देशमुख दुर्दैवी घटना झाली, गुन्हेगार अनेक आरोपी पकडले गेलेत, परंतु आज जर बघितलं महाराष्ट्राचं राजकारण तर ते खूप दुर्दैवी आहे. त्याला कुठल्याही नैतिकतेचा गंध राहिलेला नाही. एक अर्थमंत्री असे होते की 2 ते 3 रुपयाचा जरी फरक पडला त्यांच्या बजेटमध्ये तर त्यांनी राजीनामा दिला होता तिकडे. तर असे काही मंत्री आपण पूर्वी ऐकवत होते. आता अलीकडच्या काळामध्ये असं काही दिसत नाही. म्हणजे एक एवढी मोठी खूप घटना घडली, त्याच्यावरती राजीनामा द्या, राजीनामा नाट्य जे आहे ते एवढे वेळ चाललेलं आहे, म्हणजे त्याला नैतिकतेचा कुठलाही गंध नाही राहिलेला आणि चारित्र्यसंपन्न व्यक्तिमत्व राजकारणामध्ये आपण इथून पुढे बघू शकत नाही, हेही वास्तव आहे. त्याच्यामुळं येणारी नवीन पिढी जी आहे ती चारित्र्यसंपन्न असेल, नैतिक मूल्यांना जपणारी असेल, नातेगोती जपणारी असेल आणि पूर्णतः सत्ता आणि संपत्ती यांच्या आहारी गेलेली असेलच याची खात्री मात्र आपण बाळगू शकतो. कारण आज विनाशाकडेच वाटचाल संपूर्ण राज्याच्या राजकारणाची चालताना दिसते. आज प्रशासकीय यंत्रणांची भूमिका संशयास्पद दिसते. तपास यंत्रणा नेमकी काय करते, कुठे आहे, किंवा आज न्यायालयात जर बघितलं आपण तर न्यायाधीश सुद्धा आपण बघितले की 5 लाखाची लाच घेताना पकडतात, प्रशासकीय कर्मचारी सुद्धा त्याच पद्धतीनं. त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडतो की लोकशाही जिवंत आहे की नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस ही घटना समर्पित केली त्याच वेळेस स्पष्ट केलं होतं की ही घटना जी आहे ती ही घटना अंमलबजावणी करणाऱ्यावरतीच अवलंबून आहे. ती व्यक्ती जर पूर्वग्रह दूषित असेल तर निश्चितपणे त्या संविधानाचं जे अंमल आहे ते परिपूर्णतेकडे जाणार नसणार, ते अपूर्णताच असणार आहे. कारण जन्मतःच व्यक्ती परिपूर्ण नसतो हे अनेक आपण उदाहरणावर सिद्ध केलेलंच आहे. म्हणजे आज डर्मटोग्राफिक्स मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट नावाची DMIT test आहे, त्याच्यामध्ये त्याचा प्रत्येक व्यक्तीचा रिपोर्ट काढला तर निश्चितपणे कोण व्यक्ती किती अपूर्ण आहे, किती पूर्ण आहे ह्याची आकडेवारी त्याच्यामध्ये निघत असते. कारण त्याच्यामध्ये ॲनालिसिसच होतं पूर्ण, तुमची पर्सनॅलिटी, तुमचा ब्रेन, तुमचं करिअर हे पूर्णतः ॲनालिसिस होतं. असो हा एक वैज्ञानिक भाग आहे. परंतु आपल्याला आजचा महत्त्वाचा विषय असा आहे की मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष होत आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना माझी विनंती आहे की SEBC असो, EWS असो किंवा आपण ज्याला OBC मधनं आरक्षणाची मागणी करतोय, ह्या संतोष देशमुख, मयत संतोष देशमुख प्रकरणानंतर वंजारी समाजावरती जे इंदिरा सहानी निर्देश आहे की लोकसंख्येच्या 50% प्रमाणातच आरक्षण दिलं जातं, परंतु वंजारी समाजाला 1% पूर्ण महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे त्याच्या 1% लोकसंख्या असताना 2% लोकप्रतिनिधित्व त्यांना प्राप्त झालं, म्हणजे प्रशासकीय प्रतिनिधित्व त्यांना मिळालं. त्यांच्या नोकऱ्या ज्या आहेत त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा दुप्पट आहे. आणि ही जर दुर्दैवी घटना बघितली आपण असंवैधानिक आहे हे निश्चितपणे सिद्ध होत आहे. आज मंडल आयोग लागू झाल्यानंतर अनेक गोष्टी असंवैधानिक घडलेल्या आहेत, त्याची जबाबदारी मात्र कुणीही घेत नाही. फक्त 5 वर्ष सत्ता भोगण्यासाठी, सत्तेचा दुरुपयोग करण्यासाठी ही लोक परत निवडून येतात. कशाच्या जीवावरती? तर पैशाच्या आणि गुन्हेगारीच्या जीवावरती. आज मीडिया म्हणून मला एक तुमच्याशी स्पष्ट संवाद करावा वाटतो की आज तुम्ही आम्ही विनाशाकडे वाटचाल जर करणार असो तर मरायचं पण लढून मरायचं. आज मयत संतोष देशमुख यांचं आपण त्या काल मी मुलीचं त्याचा संवाद ऐकला एका पत्रकाराचे, अतिशय स्तब्ध निशब्द झालो मी सुद्धा, अंगावरती शहारे आले माझ्या सुद्धा. इतकं निर्दयी कोण असू शकतं?
आणि ह्याच्यापेक्षा निर्दयी जे लोक प्रशासनात बसतात, जे लोक आज विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये बसतात, किती संवेदनशीलता आहे. आणि दुर्दैवी एवढंच आहे की ह्याला जाती रंग दिला जातोय. मग ते मराठा बांधव असो, OBC, SC, ST असो, जातीवादाच्या चष्म्यातनं ह्याच्याकडे बघू नका. पूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेला माझं विनंती आहे, एक गुन्हेगार आणि एक आरोपी आणि एक पीडित हा चष्मा जर लावला आपण तर निश्चितपणे तुम्हाला ती संवेदना समजेल. एवढंच बोलतो. आज सोशल मीडियावरती सुद्धा खूप अनेक लोक एकमेकावरती जाती चष्म्यातनं एकमेकाकडं वाईट कमेंट करतात. कृपया आपण त्याच्या आहारी जाऊ नये. महाराष्ट्राला वेगळं वळण लागू नये. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. मराठा आरक्षणासारखा प्रश्न ज्यासाठी 25 वर्ष आम्ही सातत्यानं लढा देतोय, हा प्रश्न अजून निकालात निघालेला नाहीये. त्या प्रश्नाकडे निश्चितपणे दुर्लक्ष झालंय आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे मयत संतोष देशमुखला न्याय मिळणे. जय शिवराय.